हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
अ, नितीन भाऊ धांडेंची निवड झालेली, काय सांगाल?
नितीन भाऊंना मी शुभेच्छा देतो आणि अ, चांगली नावं आहेत भुसावळमध्ये ही सगळी. तर या सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव भव्य दिव्य करावा आणि समाजासमोर एक नवीन आदर्श निर्माण करावा. तरुणांच्या मध्ये, सगळ्या सर्व तरुणांच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल श्रद्धा कशी निर्माण होईल, त्यांना कसे आदर्श मानून त्यांनी सांगितल्याप्रमाणे अ, सर्व तरुणाई वागायचं शिकेल, अशा पद्धतीने शिवजयंती अ, मंडळाला मी शुभेच्छा देतो, त्यांच्याकडून तशा अपेक्षा व्यक्त करतो. नितीन भाऊंना पण त्यांच्या या निवडीबद्दल शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो, खूप भव्य दिव्य अशी शिवजयंती साजरी करावी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले काहुनी खातोती, कंचा कणभी करू माते आमच्या भाराने नाचती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून गोरक्षण complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.